काय डोंबिवलीकर, तुम्हाला माहिती आहे का, डोंबिवली पश्चिम येथे ना भव्य कोकण महोत्सव भरवलेला आहे. माहित नाही तुम्हाला कुठे आहे? तर चला दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे डोंबिवली पश्चिम चिनार मैदान येथे. मित्रांनो, यांना भव्य कोकण महोत्सव भरवलेला आहे. हा कोकण महोत्सव 19 डिसेंबर ते 28 डिसेंबरपर्यंत असणार आहे. सायंकाळी 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. कोकणाची संस्कृती, कला तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहेत. इकडे तुम्हाला विविध प्रकारचे बाजारपेठाही बघायला मिळणार आहे. विविध प्रकारचे स्टॉल इकडे आहेत. आपला कोकणी मेवा तुम्हाला इकडे बघायला मिळणार आहेत. तसंच कुरड्या, पापड, लोणची असे विविध प्रकारचे तुम्हाला स्टॉल बघायला मिळणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तुम्ही इकडे बघू शकतात. लहान मुलांसाठी बच्चे कंपनीसाठी इकडे तुम्हाला विविध प्रकारचे टी शर्ट्स बघायला मिळणार आहेत. तसंच तुम्हाला इकडे विविध प्रकारचे होम अप्लायन्सेस, होम प्रोडक्ट्स असे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तसंच जर तुम्ही या जत्रेमध्ये येत असाल तर फूड स्टॉलसुद्धा आहेत. लहान मुलांसाठी इकडे जत्रा आहे. तसेच आकाश पाळणे असे विविध कार्यक्रमांचे इकडे आयोजन केलेलं आहे. याचा संपूर्ण मोठा आणि डिटेल व्हिडिओ Prathamesh Kelkar Vlog या यूट्यूब चॅनलवर मी अपलोड केलेलाच आहे, तर नक्कीच जाऊन बघा. आणि काय डोंबिवलीकर, मग कधी येतात त्या भव्य दिव्य कोकण महोत्सवाला भेट देण्यासाठी? तर लवकरात लवकर या कोकण महोत्सवाला आपल्या परिवारासोबत आणि नक्कीच भेट द्या.
अशाच नवीन व्हिडिओसाठी मला इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.